आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सहा जून रोजी महादेवनगरमध्ये संध्याकाळच्या सुमारास विकास सोनावणे आणि गुंड तरुणांमध्ये दुचाकीचा कट लागल्यावरून राडा झाला. त्याचा बदला घेण्यासाठी आत्माराम नगर आणि भीमानगरमधील वीस ते पंचवीस तरुणांनी रात्रीच्या सुमारास महादेवनगरमध्ये घुसून वाद झालेल्या तरुणांची शोध केली असता ते न भेटल्यामुळे महादेवनगरमध्ये विजय बागल तिथून जात असताना त्याच्यावर तलवार आणि लोखंडी रॉडने हमला केला. यात विजय बागल गंभीर जखमी झाला असून त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. मात्र ही घटना विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून त्या वीस ते पंचवीस टोळक्यावर गुन्हा दाखल केला असून अजूनही पोलिसांनी त्यांना अटक केली नाही. या प्रकरणी महादेवनगरमधील नागरिकांनी नाराजगी व्यक्त केली असून पोलिसांकडे विचारणा करायला गेले असता हे काय गार्डन आहे का, कधी पण येणार आणि आम्हाला विचारणार, आम्ही काय बसून आहोत का, शोध तपास चालू आहे, आम्ही आमचं काम करत आहोत, अशा प्रकारचं उत्तर पोलिसांकडून देण्यात आलंय. त्यामुळे महादेवनगरमधील नागरिक न्याय मिळवण्यासाठी डीसीपी कार्यालयात तसेच ठाणे पोलीस कार्यालयात जाऊन पोलिसांनी केलेली वागणुकीबद्दल जाब विचारणार आहेत. या झालेल्या घटनेनंतर महादेवनगरमध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
मी माधवनगरमध्ये आलो आणि थोडक्यात मी घरीच चाललेलो, तर तिथनं पंचवीस तीस बाईक आल्या, तर सगळ्यांच्या हातात तलवारी होत्या, तलवारी, कोयते बिते. मग त्याला बघून सगळे पोरं पळायला लागले, तर मी पण पळालो. तर मला अर्ध्या रस्त्यात त्यांनी दांडका टाकला पायावर आणि धारदार माझ्या डोक्यामध्ये डायरेक्ट त्यांनी एकाने चॉपर टाकला. तर मला खाली झोपल्यानंतर माझ्या लाद्या बिद्या तोंडावर चॉपर विपर, अंगावर चॉपर, अशा गोष्टी घुमाव्या लागले.
कारण काय?
विनाकारणचं, मला कारण नाही माहिती, काय नाही माहिती.
किती जण होते?
पंचवीस तीस.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, पोलीस आलेले का?
पोलीस आलते.
सहा तारखेला आमच्या गल्लीमध्ये वीस ते पंचवीस जण, ते कुणाच्या हातात कोणताच हत्यार होता, कुणाच्या हातात कोणता हत्यार होता, एवढे पोरं घुसले. काहीच नाही, फक्त गाडीच्या धक्क्यावरून हा मॅटर झालाय. पण त्यांनी आमच्या गल्लीतल्या पोराला इतकं मारहाण केलंय. केस केस झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी कोचरे साहेबांकडे केस घेऊन गेलो की सर, तुम्ही त्या आरोपींना पकडलं का? तर ते आम्हाला डायरेक्ट सांगतात की नाही, मी काय बसून नाहीये, आम्ही काय त्यांना अजून पकडलं नाही. म्हटलं ठीक आहे, मग तुम्ही पकडलं नाही तर तुम्ही काय ॲक्शन घेणार आहे? तर ते आम्हाला उलटे सुलटे बोलायला लागले की तुम्ही काय इथे गार्डनमध्ये फिरायला आले, हवा खायला आले का, असं खायला आले का, असं बोलतायत ते आम्हाला. आणि आमची केस अजून घेतली नाही, अजून एक पण आरोपी सापडला नाहीये. आमचे पोरं दहशताखाली आहेत. आमचे पोरं रोज संध्याकाळी फिरा बाहेर निघायचे, पण अजून ते निघतच नाहीयेत बाहेर.
त्यांना दहशतच बसली, मग त्यांना निर्णय कुठून भेटणार, आम्हाला न्याय कुठून भेटणार? जर आमच्या महादेवनगरमध्ये आम्ही लहानच्या मोठे इथं झालं, अजूनपर्यंत असा क्राईम कधीच घडला नाही जो आता घडलाय. त्याला काय पर्याय आहे? आम्हाला पोलिसांनी आम्हाला सुरक्षेसाठी ठेवलंय पोलिसांना की आम्हाला न्याय द्यायचा आहे की आमच्यावर पोरं बोलून अजून काही करायचं आहे? त्यांनी आम्हाला प्रश्नाचे उत्तर द्यायचे. पुढे आम्ही पुढच्या E C P D C P कडे आम्ही न्याय मागायला जाऊ, आम्ही ठाण्यापर्यंत जाऊ. विठ्ठलवाडी हद्दीमध्ये ह्या पोल ह्या ह्या ही घटना घडली आहे, पण ते लोक अजून काही निर्णय घेतच नाहीये. एक पण आरोपी त्यांनी पकडलेला नाही. आरोपी आठच्या नंतर आमच्या एरियामध्ये राऊंड मारतात, गाडीवर आमच्या घरांमध्ये रुमाला बांधून ते गलीमध्ये फिरतायत. मग आम्ही काय करायचं?
पोरं होते आणि काय पोरं होते, त्यांनी तपास केला नाही अजून. केव्हा तपास करणार? आम्हाला न्याय द्या. केव्हा देणार? कोणते पोलीस आहेत ते आम्हाला ब- बाहेर या आणि आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्ही पुढे जाऊ. आम्ही पुढे पाऊल उचलू आणि त्यांचं मग बघू जे होईल ते. आम्ही आम- महिला बाय आम्ही त्यांच्या मागे फिरू आता.
त्या दिवशी गल्लीत वीस पंचवीस पोरं आले होते, धारदार हस- हत्यार वगैरे घेऊन आले होते. कोणी लेडीज अडवायला गेली तर लेडीजांवरती पण हल्ला करत होते ते लोक. आम्हाला न्याय द्यायचा आहे की नाही पोलिसांना?
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.